मला कानातलं आणायचं म्हणलं की पैसे नाहीत. आ बूट चप्पल आणायचं म्हणले कसं पैसा येतो ह्यांच्याकडं व? आ स- कशात तर निमित्त झाडाचं करून गेलं, झाडाला पैसे जायना मी काय म्हणत नाही. पुरीला पंजन आणलं, उलट भारी झालं, मनाने आणलं ती, पण स्वतःला बुटन चपल्या का आणायची गरज होती का? आ का भावाला आणलं काय? भावाला बी आणायचं एक बुटन एक चप्पल. मग स्वतःला ने नेसाय खायला पाहिजे म्हणते तर, आणि दुसऱ्याला काय नको. आ भाव काय बोलत नाही म्हणून आपण स्वतः जरा मनाने वागलं पाहिजे ना. आपण घरातला कारभार आहे म्हणताय, मग कारभार तर असं तुझं माझं करत तर बसलं तर या घरातल्या माणसाने कसं करायचं? हा बायको बी तुमचं ऐकून तशीच करेल आम्हाला. हा बायकोला वाटेल मी कारभारी नाही म्हणून. अजून तर म्हणली नाही, पण ते पुढचा दिवस कोण सांगणार आहे? पण मी म्हणते तुमच्या मनान तर भाऊजी तुम्ही म्हणताय दुकानदाराने दिलं, दुकानदार एवढं ब्रँडेड बुटन चप्पल कोवाच देत नाही. हा कोणाला तर देईल का? हा तुम्हालाच कसं देताय का तुम्ही? मा- दुकानदाराचं नाव करून पैसा घालवायचा आहे का?
अगं काय वटा वटा करत बसली आहे का?
मी व्हिडिओ करते, तुमचं काय काम आहे माझ्यापाशी यायचा?
अग पण उगच वटा वटा करायचं नाही.
का तुमचं कान दुखतं ते काय?
आणू दे की तर आणली ती भारीतली आणली तर आणू दे की. माणसं म्हणते ती पाहिजे ती भारीतली, हलकं काय लेताय म्हणतील लोक.
आणू दे की म्हणजे? होय हरकत तुम्हाला काय बरं आणलं नाही भावानं मग?
हा अगं मला ना आणू दे, मला आणून मग आता उद्या सांग म्हणलं तर आणणार, पण मला तसलं काय मोठं भारीतलं लिहायला आपलं साजरा आहे.
होय होय असं म्हणतात टकोरी बसला भाव. हा सगळं गबाळ गुंडाळं का नाही मग कळाल तवा करायचं नाही. माझा भाव माझा भाव काजा तुकडा करून भावानं सगळं हे केलं का नाही मग कळेल तवर नाही करायचं तुम्हाला.
अगं माझा भाव लय चांगला आहे.
होय लय चांगला आहे, स्वतःला लय नेसाय पाहिजे म्हणतो भाव.
तू फक्त
भावाला नको, भावजायला नको, बायकोला तेवढं माहित चांगलं पाहिजे, फिराय पाहिजे.
तू काय करते, मिठाचा खडा आमच्या भावात तू टाकते.
होय तू कशी टाकते सगळं जगाला माहित आहे.
आता त्यानं पंजन आणलं, पोरीला पंजन होत.
आता हे कालवा करू नका तुम्ही.
अगं त्याला दुकानदारांनी दिले तर तुला काय वाटतं का?
दुकानदार एवढं ब्रँडेड का बुड्ढ देतं का?
मग
हा तुम्ही तर कुणाला काय द्याल का शेतातलं एवढं चांगलं? हा ते दुकानदार कसं देईल?
अगं
यायला लागलाय का टकोरी पडलाय दुकानदार?
ते त्याच्यावर लाखो लोक प्रेम करते ती,
होय लोक लोक प्रेम करते कशाला? उगा बोलायचंय आपलं.
पण तू माझे टकोर आता गरम करून
तुम्ही तुम्ही दोघं भाऊ भाऊ टकोर माझं गरम केलंय. चार दिवस मला गोळ ठेवताय, चौथ्या दिवशी करताय.
तुला काय झाले, खरं टाकायची सवय लागली.
खरं टाकायचं होय म्हणजे काय खोटं आहे का मग? तुम्हाला काय बरं आणलं नाही?
काय आणायचं म्हणलं तर त्या हाय आडवी येतो, काय काम करायचं म्हणलं की पळवूनच येते. आता करायचं काय?
काय करायचं म्हणजे मला कानातलं आणायचं, आणताय कानातलं?
हा? दारात झाडं होती, झाडं आणली. हा तिथं
हा मग झाडं आणायचे तर बूट कशाला आणायचं, चपल्या कशाला आणायच्या बा?
अगं त्यानं आणलं नाही, दिली ती.
देत कोण माणूस एवढं भारी देत काय?
मग त्याने एवढा पैसा आणायला.
हा पैसा मस्त पैसा आहे, चोरून ठेवलेलं मागच्या हातानं.
हा तुला तेवढं येत.
हा मला एवढंच येतं, तुम्हाला नाही येत. तुम्हाला आता भावाला फुलवून लावलं असेल. उगा कालवा करायचं तर येताय माणसापाशी एडो करायला लागलं की.
तुम्हाला काय घेऊन दिलं असतं मग? भावाने आणलं नाही, भावाला हे करायचं, मला ते केलं नाही, मला ते काय कराल, मलाच बोलताय अजून. तेव्हा बी कानातलं आणायचं, तेव्हा बी म्हणले आण तुला वर सरत आल्यावर. मी म्हणलं कानातलं राही नका, परत घ्या कानातलं. तर रात्री मला बायको काय म्हणते भाऊजीची, आ तो म्हणले ते कानातलं मला चा- हे घ्या, साड्या घ्या. अगं साड्या घ्या, परत कानातलं घ्या म्हणलं होतं. आ परत म्हणले तिच्या टकोरीत निघून गेलं काय?
तुला तेवढंच आहे का?
मग काय आहे मला? हाय का कानातलं आहे का? हे पाक फुटलं या, तुटलं या.
ती करडी इकडे वाहण्याला तर बोलायचं नाही.
ए करडाचं नाव एकाच घ्यायचं नाही. करडाकडे कोण जातं त्याच्या एका एका तांगडच मोडते आता. उगाच टकोरी शिरू नका माझ्या.
तू आता सांधीचं काढून बाजारात मांडत बसू नको.
हा बाजारात मांडू नको. अहो तीच म्हणते सांगितलं आधी तुम्ही मला म्हणलं होता, आश्वासन दिलत ना तुला वर्षाला झाले की फुलं घेतो. कोण म्हणलं होतं?
अगे पण करडच इकली नाही ती, तुला तुला द्यायच कुठली?
अहो करडावर मग आता बुट काय का करड जिंकली होती का तुम्ही?
अगं ती का पदरचे पैसे आणली नाही?
झाड आणायला करड जिंकली होती का तुम्ही?
नाही, पदरचे पैसे आणली नाही ती.
मग मग कुठलं पैसे आलत?
आ
कामाला गेलता गटरला?
उचलून लोकांना आणली झाड.
हा मग मला उचलूनच कानातलं करा आता. तुम्हाला इकडं आणा येतंय, हे करा येतं उचलून, मला बी उचलूनच आता करा फुलं. लोकांचे पैसे उचला पण मला कानातलं घ्या आता.
काय करतो आता, उद्याच्या शनिवारी तू या उद्या शनिवारी पाच बोकडे इथून तुला कानात करतो.
हा आ, पाच बोकडं नाही, एक बोकडं सकट हात लावायचं नाही.
आता पुढे बोलायचं नाही, आता इथनं पुढे बोलायचं नाही.
हा हेच ना पोळा बोलायचं ना, भरत नाही काम करून ते हे व्हायला लागलं, धन लावायला लागलं जनावराचे.
मग तुझा रोजगाराला आणि आमच्या हिमतीवर करून दाखव मग.
हा रोज करायला जाईल की माझ्या सासूबाईनं कवा मला रोज करायला लावलाय बरं तुमचे तुम्ही लगेच त्याला वर्ष झाले की रोज करायला लावा लागला मला. हा मला कानातलं असतं कवाच केलं असतं माझ्या सासून. तुमच्या गत आहे एवढी आत्या माझ्या होत्या मग चांगलं घर चालत होतं.
मग आता का वाईट चालतंय का?
आता वाईट काय, आपल्या आपल्या स्वार्थपणा बघते ते माणसं आता.
कशाच स्वार्थ आहे मग?
कशा स्वार्थ? स्वतःला बूट आणलं, तुम्हाला बूट चप्पल नाही.
अग
आत्या तर या जागेला असतात, तुला बाबा घेतलंय त्याला बी चप्पल घे, बूट राहू दे पण त्याला चप्पल घे म्हणले असते.
अग मी तुला आता उद्या जरी सांगितलं ना मला एक चप्पल आणि बूट घेऊन ये, तर उद्या आणतोय ना बघ तू.
हा कशाला आत्या लय मोठं पण बाबा सांगत बसू नका इथं.
मी आपलं सांगितलं नको राह नव्हतो गरीब आहे आपलं.
हा गरीब आहे, भावाला गरिबी नाही, तुम्हाला कुठं आली गरिबी? हा भाव आपला मी मी पण बूट आणतोय, चपल्या आणतोय, बारीतलं बूट घालतोय, तुम्हाला कुठं गरिबी आली वा?
नाही मला बी आणून की सांगूच तर दम आहे.
कवा आणायचं सांगायचं जाऊन आता मारा हा किती
म्हणजे तुला घर जायचं काम आहे.
घर जायचं म्हणजे स्वतःला पैसे येतात का ने- नेसायला, मग तुम्हाला नको वाटतंय काय?
तुझ्या नादाला लागून माझं डोकं तर मेळ व्हायला लागलं.
होय मेडवायला लागलं तेवढंच येत आहे तुम्हाला.
तुला चांगलं काय येत नाही, चांगलं येत नाही तुला.
चांगलं वाईट करते काय मी?
तुला फक्त ह्याला ती आणलं आणि त्याला इसार करायशिवाय दुसरं काय येत नाही.
येस म्हणजे तुम्ही कसं वा- माणसाला जागा घरात एकत्र म्हणले का नाही बोलाय जागा नसून. आ मी दोघां तर दोघा जणांना तर आणला असतं, मी काय यायला लागत होती का मला बोलायला? दोघाही भाऊ भावाला आणायचं मग
आबा माझं माझा भाव आहे, मी सांगेल तो ऐकलं तर नाही ऐकू दे. तुला काय करायचं?
नाही कधी म्हणजे
आमच्या दोघांच्या मध्ये पडायचं तुझं काय काम नाही.
माझा काय तुमच्या दोघात तिकडे टाकून आपटा नाही तर गळ्यात गळा घालून बसा, पण मला कानातलं घ्या आता.
तुला कानातलं शनिवारी करडं इकल्यानंतर येणार,
कार्डाला हात एक कानासकट लावायचं नाही.
मग तुला कानातलं मिळणार नाही.
कसं मिळतंय बघते की मी, कानातलंच पाहिजे मला.
मग तुला कानातलं काहीच नाही.
आता आज उद्यापासून दोघं भावावर कामाला जावा आणि मला कानातलं घ्या, नाही लोकांचं दोन रुपये उचला आणि मला कानातलं घ्या.
असं आता लोकांच्या पेरण्या झाली, त्या खुरपान चालू व्हायला लागले.
हा
तू जा खुरपायला आणि आम्हाला बुड घेऊन दाखव बघ हिंमत.
होय बुट आणायला लो- ब- हे आणायला मी कामाला जायला दिसली काय तुम्हाला? हा माझे मला शर्ट करडा येते की मस्त करडा इकडे मला सरायचं नाही, पण मी म्हणते कशाला करडा ऐकायला काय करायला? हा ह्यांना कानातले आणून वाटत नाही दुसऱ्याला, स्वतःला कसं लिहायला नेसाय घेऊन येते ती या. आणि भावाला कानात उगाच फुलवून लावला इथं बाई मायापाशी.
आता तरी बंद कर,
का बंद करू?
निवांत दोन घास खात बस.
हा, मी जेवाय सकट नको आज येणार, मला जेवाय सकट नको, खात सकट नाही तुमच्या तो आता घरातलं मी जवळ कानातून नाही मला तवर वाड्यावर तोंड करते का म्हणजे आज येणार जेवत आहे मी आज.
मग वाऱ्यावर तोंड करते का?
मला कानातलं झाला पहिल्यांदा. तुम्हाला वाटतं ही बोलते ग बसते बोलते ग बसते, त्याचा ग- गैरफायदा उचललाय तुम्ही दोघा भाऊ भाऊ.
अगे तो फायदा उचलला.
मी कधी फायदा उचललाय बा?
आय जेव्हा तेव्हा घरात नुसतं तमाशा आहे.
हा तमाशा आहे. तु- तुम्ही आणायचं एकाला एकाला ठेवायचं, मला कानातलं आण आण म्हणून तेव्हा आणलं नाही, स्वतः बोटी कसं लिहायला घेऊन येता या.
आता झाड आणली ती, आता झाडं ही सगळी लावायची करायची, त्याला पैसे गेले. आता पुढच्या लोकांना पैसे द्यायला येतं.
मी झाड लावू शकत नाही आणि लावू बी लागणार नाही. मला जेव्हा कानात येईल तेव्हाच मी झाड लावू लागेल.
झाड लावली तर पाऊस पडेल.
मग पाडा की तुम्ही लावा झाड आणि मला कानातलं घ्या. लगेच पळताय घराच्या बाहेर. एवढं सांगितलंय भावाला यायला बोलून. उगाच टकुरा खाल्लं या माणसाने माझं. मला कानातलं आणलं आणायचं म्हणले की ह्यांच्याकडे पैसा नाही. आ आणि बूट हे घ्यायचं म्हणले ह्यांच्याकडे पैसा आहे वे. मला कानातलंच पाहिजे आता भाऊजी.